अडुसष्ट लिंग भक्त मंडळ आणि वीरशैव व्हिजनच्या वतीनं श्रावणाच्या तिसऱ्या रविवारी प्रातःकाळी हर्र बोला हर्रच्या जयघोषात अडुसष्ट लिंग पदयात्रा काढण्यात आली.
प्रतिवर्षाप्रमाणे यंदाच्या पन्नासाव्या वर्षीही तिसऱ्या श्रावणी रविवारचं औचित्य साधून अडुसष्ट लिंग भक्त मंडळ आणि वीरशैव व्हिजनच्या संयुक्त विद्यमाने ग्रामदैवत शिवयोगी श्री सिद्धरामेश्वरांनी पंचक्रोशीत स्थापन केलेल्या अडुसष्ट लिंगांची पदयात्रा काढण्यात आली. पदयात्रेत भक्तगणांनी हर्र बोला हर्रचा जयघोष करत राज्यातील महिला आणि मुलींच्या संरक्षणाबरोबरच सोलापूरच्या सुखशांती आणि एकात्मतेसाठी साकडं घातलं. बसवराज सावळगी यांच्या मार्गदर्शनाखाली आणि अडुसष्ट लिंग भक्तमंडळाचे अध्यक्ष शिवानंद सावळगी यांच्या नेतृत्वाखाली निघालेल्या या पदयात्रेत वीरशैव व्हिजनचे संस्थापक अध्यक्ष राजशेखर बुरकुले, सहसचिव संजय साखरे, उत्सव समिती अध्यक्ष विजयकुमार बिराजदार, अरुण पाटील, मन्मथ कपाळे, होमगार्ड अधिकारी अमित चव्हाण, गंगाधर झुरळे, आनंद जाधव, श्रीनिवास बल्ला, रमेश अलकुंटे, संजय फुले, एकनाथ पवार, सिद्धाराम वच्चे, संजय विजापुरे आदी भक्तगण सहभागी झाले होते. सकाळी सात वाजता ग्रामदैवत श्री सिद्धरामेश्वरांची आरती आणि पूजन करून पदयात्रेचा शुभारंभ करण्यात आला. पदयात्रेचा समारोप दुपारी तीन वाजता श्री मल्लिकार्जुन मंदिर इथं आरती आणि पूजन करून करण्यात आला. पदयात्रेच्या मध्यंतरात चाटीगल्ली येथील बुबणे जैन मंदिर इथं आस्था सामाजिक संस्थेचे अध्यक्ष आनंद तालिकोटी यांच्यातर्फे फराळ आणि चहापान देण्यात आलं. तर पदयात्रा समारोपाच्या ठिकाणी शांतवीर भजनी मंडळाचे अध्यक्ष मल्लेश पेद्दी यांच्या वतीनं फराळ देण्यात आला. पदयात्रेच्या यशस्वीतेसाठी महेश माळगेस्वामी, बसवराज बेऊर, धानेश सावळगी, मल्लीनाथ सोड्डे, महेश गुड्डद, दीपक पटणे, महादेव कलशेट्टी आदींनी परिश्रम घेतले. प्रिया शेटे, श्वेता दोडमनी, स्नेहा दोडमनी, अंजली जाधव, श्रुती इगडे, अर्पिता गंगदे, अश्विनी यादवाड, ऐश्वर्या कालदीप, गायत्री गुंजले यांच्यासह मोठ्या संख्येनं महाविद्यालयीन युवतींनी पदयात्रेत उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला.
अडुसष्ट लिंगाचं दर्शन होतं. ह्यांनी माहिती खूप छान सांगतात. त्या माहितीमुळे आम्ही आमच्या मुलांना त्या त्याबद्दल माहिती सांगतो आम्ही. त्यामुळे पुढची पिढी त्यांना पण कळतं की सिद्धेश्वर महाराजांचं महत्त्व.
अडुसष्ट लिंग अ, भक्तगण इथं सगळेजण उपस्थित आहेत. आम्ही दरवर्षी आता चार वर्ष झालं, जसं आपण केदारनाथ, बद्रीनाथ इकडे जातो, तसंच अडुसष्ट लिंगला आल्यावर सोलापुरात इथंच अ, सिद्धरामेश्वरांनी आपल्याला इथं अ, भक्ती भक्तगणांसाठी इथं उपलब्ध करून दिलेले आहेत. सगळ्या भक्तांना इथला लाभ मिळावा. सगळ्या सोलापूरकरांनी एकदा तरी या अडुसष्ट लिंगांना भेट द्यावी आणि वीरशैव व्हिजनतर्फे इथं सगळ्यांना छान व्यवस्था वगैरे करण्यात येते.
मी आता हे पदयात्राला दहा वर्ष पूर्ण झाले माझे. हे पदयात्रा करताना खूप समाधान वाटते आणि आपले महाराज खूप छान माहिती देतात आम्हाला आणि आमच्याबरोबर आम्ही आमच्या पोरांना पण आता मोठे झालेत म्हणून घेऊन येतो त्यांना सगळ्यांना. म्हणजे आपलं सोलापूर सिद्धेश्वरसाठी खूप सुरक्षित आहे, हे खूप छान वाटते येऊन.
तीस वर्षापासून मी स्वतः ही पदयात्रा करतो. माझे वडील कैलासवासी उमाकांत चन्नप्पा सावळगी यांनी या पदयात्रेची सुरुवात केली. त्यावेळेस त्यांच्यासोबत कैलासवासी शरणप्पा मुद्देबिहाळ, पावडेप्पा भुशेट्टी, संगप्पा बुरकुले, नागनाथ सराटे असे एक पाच सहा लोक, ठराविक लोक हे पदयात्रेची सुरुवात केले. त्या पदयात्रेचे स्वरूप आज एवढ्या लोकांमध्ये झालेलं आहे. त्या पदयात्रेला पन्नास वर्षे आज पूर्ण झाले. ह्या पदयात्रेचा पन्नासावा वर्ष साजरा करत असताना एवढा आनंद होत आहे की माझ्यासोबत महिला भाविक जास्त आहेत, कारण महिला भाविक महिला भाविकांना अडसठ लिंगाचं दर्शन करणं मिळत नाही. ज्यावेळेस यात्रा निघते सिद्धेश्वर यात्रेमध्ये महिला भाविकांना अडसठ लिंगाचं दर्शन होत नाही व प्रत्येक ठिकाणी लिंगाला प्रत्यक्ष म्हणजे हात लावून दर्शन होत नाही. आणि ह्या पदयात्रेमध्ये असं होतं की प्रत्येक लिंगाला स्वतः हात लावून स महिला भाविक पूजा करू.